श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आपण जाणताच स्पंदन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण विविध क्षेत्रातल्या लोकांना आमंत्रित करून त्यांचा कार्यप्रवास आणि जीवनप्रवास जाणून घेत असतो. त्यांचं हे कार्य निश्चितच प्रेरणादायी असतं आणि अनेक श्रोत्यांना ह्यातून प्रेरणा मिळत असते. आपण हेही जाणतो की महाराष्ट्रामध्ये शाहिरीची परंपरा ही खूप मोठी आहे. खानदेशातले नामांकित शाहीर लोकशाहीर सखाराम जोशी यांचं नाव आपण ऐकलंच असेल. आज त्यांचे नातू म्हणजेच संग्राम जोशी आणि संदीप जोशी आपल्यासोबत आहेत. त्यांचा स्वतःचा व्यवसाय आणि कुटुंब सांभाळून ते लोकशाहीर सखाराम जोशी प्रतिष्ठानाच्या माध्यमातून सामाजिक कार्यात देखील अग्रेसर आहेत. चला तर जाणून घेऊया एकूणच त्यांच्या शाहिरी परंपरेविषयी. आपण त्यांच्या आवाजात ऐकूया छानसा पोवाडा देखील आणि त्यांच्या सामाजिक कार्याविषयी. नमस्कार संग्राम जोशी.
नमस्कार.
नमस्कार संदीप जोशीजी.
नमस्कार. नमस्कार.
सर, आपण एक व्यावसायिक आहात आणि कुटुंब आणि व्यवसाय सांभाळता सांभाळता समाजाचं काहीतरी पण देणं लागतो हा विचार करून आपण लोकशाहीर सखाराम जोशी प्रतिष्ठानाची स्थापना केली. मला सांगा संग्रामजी की या प्रतिष्ठानाची स्थापना करावी आणि या माध्यमातून सामाजिक कार्य करावं असं आपल्या नेमकं केव्हा मनात आलं?
या ठिकाणी मला सांगायला आवडेल की महाराष्ट्राला बुलंद असा लोककलेचा वारसा राहिलेला आहे आणि आम्ही खूप नशीबवान, आम्हाला हा वारसा आमच्या घरातून मिळाला. माझे आजोबा शाहीर सखाराम जोशी आणि वडील शाहीर दिलीप जोशी यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य हे या लोककलेसाठी, शाहिरीसाठी वाहून घेतलं आणि पूर्ण त्यांचं आयुष्य या लोककलेसाठी व्यतीत करून त्यांनी त्याबरोबरच आम्हाला पुढचे समाजासाठी काही करण्यासंदर्भातले जे संस्कार दिलेत ते संस्कार आम्ही जतन केलेत, ते पाळलेत आणि त्या विचारावर आम्ही उदरनिर्वाहाचा विषय असेल, व्यवसाय असेल आणि त्याचबरोबर सामाजिक काम याचा आम्ही ताळमेळ घालण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. यापुढे आणखीन मला एक गोष्ट सांगायला आवडेल की आमच्या नंतरची पुढची पिढी, आमची मुलं देखील या शाहिरीमध्ये काम करत आहेत, त्याची धडे गिरवत आहेत. त्यामुळे हा सगळा असा प्रवास आमचा सुरू आहे.
केव्हा स्थापना झाली या संस्थेची?
आम्ही दोघं भावंडांनी असं ठरवलं की लोकशाहीर सखाराम जोशी हे खानदेशातलंच नव्हं तर महाराष्ट्रातलं एक मोठं नाव होतं. त्या काळात शाहीर म्हटलं तर अंगावर रोमांच उभं करणारे पोवाडे त्या काळात शाहिरांनी गायलेले आहेत आणि त्यामुळे आमचे आजोबा लोकशाहीर सखाराम जोशी यांचा स्मृती दिवस हा तीस जानेवारी दोन हजार सतरा आम्ही लोकशाहीर सखाराम जोशी यांच्या स्मृती दिवसाप्रित्यर्थ या संस्थेची स्थापना केली.
हो. बरं संदीपजी, प्रत्येक संस्थेच्या स्थापनेमागे कुणाची तरी प्रेरणा असते आणि संस्थेची काही उद्दिष्ट असतात, त्याविषयी काय सांगाल?
बरोबर. माझे आजोबा नेहमी आणि बाबा पण नेहमी आम्हाला असं सांगायचे की समाजसेवा हे आपण समाजासाठी देणं लागतो आणि त्यासाठी आपण नेहमी कार्यशील असलं पाहिजे. आम्हाला आमची ही प्रेरणा माझ्या वडिलांकडनं मिळाली.
माझे वडील हे प्रख्यात शाहीर होते आणि ते शाहीर असल्यामुळे त्यांचा सामाजिक परिचय आणि सामाजिक सलोखा हा खूप मोठा होता. आणि आमचं जे राहतं घर आहे ते सरकारी दवाखान्यासमोर आहे.
हं.
त्यामुळे काय व्हायचं की बरीचशी ओळखीची मंडळी ही वडिलांना येऊन भेटायची आणि मग आरोग्यविषयक काही जर तक्रारी असतील तर ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचे आणि मग त्यांना लागणारी मदत म्हणजे मग जेवणाचे डबे असतील, पाण्याची बॉटल्स असेल, अंगावर घेणारी चादर असेल, असे छोट्या छोट्या, फार मोठ्या गोष्टी नाही पण छोट्या छोट्या गोष्टी वडील त्यांना मदत करायचे.
हं. हं, हं.
आणि वेळ पडली तर ते अगदी त्यांच्याबरोबर जाऊन डॉक्टरांना देखील भेटायचे आणि त्यांच्या समस्यांचं निवारण करण्याचा प्रयत्न करायचे. मी त्यावेळेस फार लहान होतो, तर माझ्या मनात असा विचार यायचा की डॉक्टर आहेत ना त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, तुम्ही का जातात, असा साहजिक एक वेळेस मी प्रश्न विचारला.
हं, हं, हं.
तर वडील म्हटले की गोळ्या औषधांनी रुग्ण हा बरा होतोच, पण त्याहीपेक्षा त्यावेळेस त्याला सर्वात महत्त्वाची जर गरज असेल तर आपला कोणीतरी माणूस त्यांच्याबरोबर आहे ही जाणीव त्यांना करून देणं फार गरजेचं असतं.
हं, हं, हं.
आणि मग ही जाणीव ते त्यांच्या या मदतीतून करून द्यायचे आणि मग त्यांना खूप आनंद व्हायचा, एक रिलॅक्स त्यांना वाटायचं.
बरं.
आणि मग त्यांनी त्यावेळेस मला समजवलं की आपण ही ज्यांना मदत करत आहोत ही त्यांच्यावर आपण उपकार नाही करत आहोत, ही आपलं कर्तव्य आहे आणि हे काम तुम्हाला भविष्यात देखील पुढे करायचं आहे.
हं.
मग विचार असा मनात आला की आपण आपल्या आजोबांच्या नावाने ही संस्था स्थापन केली तर, आणि त्या माध्यमातून आपण जर समाजसेवा काही करू शकलो तर.
हं.
मग आम्ही दोन्ही भावंडांनी ही गोष्ट एकमेकांशी बोललो आणि सगळ्यांना ही कल्पना खूप आवडली.
हं, हं.
मग आम्ही त्या हिशोबाने आमची उद्दिष्ट ठरवली की या संस्थेच्याद्वारे आपल्याला काय काय काम करता येईल.
बरं. हं, हं, हं.
कारण बरीचशी मनोरुग्ण आपण बघतो रस्त्यावर पडलेली किंवा रस्ते अपघात होतात, रक्तदान शिबिर आपण घेऊ शकतो का, अशी उद्दिष्ट आम्ही आमची संस्थेची ठरवली आणि त्या माध्यमातून आम्ही काम करायचं ठरवलं पुढे.
हं, हं. संग्रामजी, मला सांगा की ही जी उद्दिष्ट आपण ठरवली आहे ती आज गेल्या सात आठ वर्षाचं आपलं हे जे बी रोवलेलं होतं आणि त्याचं रोपटं म्हणूया आपण, ते आता हळूहळू वाढतं आहे किंवा त्याची मुळं जी आहे ती फोफावत आहेत. आपण जी उद्दिष्टाने ही संस्था स्थापन केली त्याबद्दल काय सांगाल की आज आपण समाधानी आहात की अजून काही खूप करायचं आहे?
समाधान नक्कीच आहे, कारण फक्त स्वतःचा विचार, कुटुंबाचा विचार न करता काहीतरी समाजाकरता करण्याची संधी त्या भगवंताने आम्हाला दिली, त्या आईवडिलांनी आम्हाला दिली, त्याबद्दल खूप मनपूर्वक समाधान आहे. आणि नेहमी मनात असा विचार येतो जेव्हा उद्दिष्ट ठरवली की आपल्याला काय करायचं आहे, नेमकं समाजासाठी सामाजिक संस्था स्थापन करायची म्हणजे काय करायचं, तर मनात नेहमी असा विचार येतो की आपण घरात जेव्हा राहतो, आपल्या कुटुंबात जेव्हा राहतो, तेव्हा आपण खूप कम्फर्टेबल फील करतो.
हं.
पण ज्या क्षणी आपण आपलं घर सोडून ज्यावेळेस रस्त्यावर बाहेर पडतो त्यावेळेस बरीच दुःख आपल्याला, त्रास, वेदना लोकांच्या बघायला मिळतात.
हं, हं.
आणि त्या वेदना म्हणजे काय, तर आम्ही बघितलं की रस्त्यावर काही मनोरुग्ण आमच्या नजरेत पडलेत आणि ती मनोरुग्ण जी आहेत त्यांना भिकाऱ्याला भीक मागता येते, पण मनोरुग्णांना ज्यांना काही कळतच नाही, कारण ते देहभान त्यांचं हरपलेलं असतं, अतिशय विमनस्क अवस्थेत ते पडलेले असतात, त्यांना कपड्याची शुद्ध नसते, कशाची शुद्ध नसते, त्यांना काय पाहिजे आहे ते सुद्धा मागता येत नाही.
हं. हं, हं.
असं जेव्हा चित्र डोळ्यासमोर आलं त्यावेळेस नक्कीच वाटलं की या संदर्भात काही करायला पाहिजे. तर अशी वेगवेगळे विषय असतील, रस्ता सुरक्षेचा संद विषय असेल, रक्तदानाच्या संदर्भातले असतील, अशी वेगवेगळी विषय आम्ही म्हणजे नजरेत पडली आणि त्या दृष्टीने काम करण्याचं ठरवलं.
आत्ता आपण खूप चांगल्या विषयाला हात घातला, तो म्हणजे रस्त्यावरच्या मनोरुग्णांना आपण सेवा दिलीत. ही प्रोसेस कशी आपण करता? एखादा मनोरुग्ण रस्त्यावर पडलेला असेल तर आपण त्याला कसं त्याचं पुनर्वसन करता, याबद्दल सांगा.
नक्कीच. परंतु हे सांगण्याच्या आधी मला एक किस्सा सांगायला या ठिकाणी आवडेल.
नक्की.
तर काय आहे की कुठलीही गोष्ट कुठल्याही विषयावर जेव्हा आपण काम करतो त्यावेळेस ती अचानक घडत नाही.
हं.
कुठली तरी एक गोष्ट किंवा कुठली तरी एक अशी घटना घडते आणि त्यातून मग आपण आपल्या मनाला, आपल्या आत्म्याला, हृदयाला जाऊन ते भिडतं आणि मग आपण त्याच्यावर काम करतो. तर अशी एक ॲक्च्युअलमध्ये घडलेली घटना अशी की आमचं सरकारी दवाखान्याच्या समोर घर आहे आणि त्या घरासमोर एक मनोरुग्ण महिला जी तिला कपड्यांचं भान नव्हतं आणि अशा अवस्थेत ती आमच्या घराच्या समोर रोज त्या अवस्थेत पडलेली असायची.
हं, हं. हं, हं.
तर काही दिवसांनी मला असं वाटलं की आपलं घर आहे आणि आपल्या घरासमोर ही महिला अशी कपड्यांची शुद्ध नसलेली वगैरे, सगळे घरातले लोक आहेत, काही पाहुणे मंडळी यायची, तेही आम्हाला म्हणायचे की अरे हे काय वगैरे वगैरे.
हं, हं, हं.
तर त्यावेळेस मला खरं सांगू का, मला सुरुवातीला थोडा राग आला बरं का, की आपल्या घरासमोर हा काय प्रकार आहे.
हं, हं, हं.
म्हणून मी आमचे एक ओळखीचे रिक्षावाले आहेत त्यांना सांगितलं की या महिलेला रिक्षेत टाका आणि आमच्या घरासमोरून हिला बाहेर करा.
हं, हं.
थोडं रागातच बोललो आणि त्या महिलेला आम्ही लांब कुठेतरी पाठवून दिलं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि पाठवल्यानंतर मात्र मी दिवसा तर तिला पाठवून दिलं, पण त्या रात्री तुम्हाला सांगतो माझ्या मनाला वेदना झाल्या. कारण ती सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर कशाही अवस्थेत असली तरी कोणीतरी तिला पाणी आणून देत असे, कोणी जेवण देत असे. तर मला मनाला असं बोचलं की कुठेतरी आज त्या व्यक्तीचा पाण्याचा आणि जेवणाचा जो काही प्रश्न मिटत होता तो माझ्यामुळे पुरत उभा राहिला आणि त्या वेदना माझ्या मनाला झाल्या.
हं, हं, हं.
मी रात्रभर झोपू शकलेलो नाही त्या दिवशी. आणि मग दुसऱ्या दिवशी परत त्याच रिक्षावाल्याला सांगितलं की तू परत त्या महिलेला परत आमच्या घरासमोर आणून ठेव.
हं, हं, हं.
आणि ती महिला परत तिथे आली, परत तिला ते तिथे जेवण खावण मिळायला लागलं. आणि त्यानंतर खरी मनोरुग्णांच्या काम करण्याच्या संदर्भातली जी जाणीव झाली ती त्यावेळेसपासून झाली. आणि त्यानंतर मग आम्ही आमचं त्या संदर्भातलं काम चालू केलं.
हं, हं. बरं.
ते काम असं की मी लगेच महाराष्ट्रात सगळीकडे चौकशी केली की मनोरुग्णांचं पुनर्वसन कुठे होतं, त्यांची शुश्रूषा ज्याला आपण म्हणतो ती कुठे होते, त्यांची सेवा कुठे केली जाते, त्यांना आधार कुठे दिला जातो, अशी सगळी माहिती काढली.
हं.
आणि त्यानंतर आम्ही जे काही काम केलं ते सगळं मानव सेवा संस्था चोपडा यांच्या मदतीने त्यांच्याकडे आम्ही जे काही मनोरुग्ण आत्तापर्यंत आम्ही जी पाठवली ती त्यांच्याकडे पाठवली.
हं, हं.
जे काही आम्हाला त्यांच्यासाठीचा जो खर्च जेवढा झेपेल संस्थेला तेवढा आम्ही देत असतो आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांचं पुनर्वसन करत असतो.
बरं. काही कायदेशीर बाबींची सुद्धा पूर्तता या संदर्भात करावी लागते, ती आपण पूर्तता कशी करता?
कुठलाही मनोरुग्ण आम्हाला दिसला, मग ती महिला असू देत किंवा पुरुष असू देत, जेव्हा असे मनोरुग्ण आपल्याला दिसतात त्यावेळेस सर्वप्रथम आम्ही त्याचा फोटो, एक व्हिडिओ तयार करतो आणि ते सगळं घेऊन त्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जातो आणि त्यांची रीतसर कायदेशीर परवानगी घेतो. आमच्या संस्थेच्या लेटर हेडवर आम्ही त्या व्यक्तीचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांना घेऊन जात आहोत अशी पूर्वसूचना त्या त्या पोलीस स्टेशनला देतो. कारण त्या संदर्भातले काही वेगवेगळे अनुभवसुद्धा आम्हाला आलेले आहेत.
हं, हं.
कारण कायदेशीर मार्गांचा जर अवलंब न करता जर पुनर्वसन केलं तर त्रास होतो, हे देखील आमच्या निदर्शनास आलं.
बरं.
आणि त्यामुळे त्या पोलीस जवळच्या पोलीस स्टेशनची परवानगी घेऊनच आम्ही पुढच्या गोष्टी त्यांच्यासाठी करतो.
हं, हं, हं. वा, खूप छान. मला सांगा संदीप दादा की आपण रस्ता सुरक्षेसंदर्भात नेमकं काय काम केलेलं आहे?
रस्ता सुरक्षेमध्ये आपण जर बघितलं तर एक महत्त्वाचा विषय म्हणजे आज भारतामध्ये दरवर्षी जवळपास दोन लाख लोक रस्ते अपघातात मृत्युमुखी पडतात आणि महाराष्ट्राचा यामध्ये तिसरा क्रमांक लागतो.
हं, हं.
एवढा गंभीर विषय असताना देखील याविषयी लोकांमध्ये जागरूकता पाहिजे तेवढी नाही आहे.
हं, हं.
आपण याविषयी जागरूकता केली पाहिजे असं मनामध्ये आलं आणि म्हणून मग त्या विषयावर आम्ही वेगवेगळे पोवाडे लिहिले, चौका चौकात ते सादर केले आणि चौका चौकात सादर केल्यानंतर लोकांना ते फार आवडले.
बरं. हं, हं. हं, हं.
आणि नियमांचं पालन, आपण नियमांचं पालनचे बोर्ड आपण बघितले आहेत, स्लोगन्स आपण बघितलेले आहेत, पण गाणं, नियमाचं पालन करण्याचं गाणं हे लोकांनी आजपर्यंत ऐकलं नव्हतं आणि ते पोवाड्याच्या माध्यमातून ज्यावेळेस सादर केलं तेव्हा लोकांना ते ऐकलं, खूप आवडलं.
हं, हं, हं. बरं. हं, हं.
आणि मग लोकांनी चौकशी केली की तुम्ही याविषयी काय काम करतात. लोक स्वतःहून आमच्याशी जुळायला लागले आणि मग त्यातून पथनाट्य आम्ही करायला लागलो. तर अशा प्रकारे आम्ही सध्या त्याच्यावर काम करत आहोत.
आम्हाला नक्की आवडेल थोडासा पोवाडा ऐकायला रस्ता सुरक्षा संदर्भात.
नक्की नक्की.
चला पाळूया सारे नियम, करू वाहतूक सारे शिस्तीन. चला पाळूया सारे नियम, करू वाहतूक सारे शिस्तीन.
चला पाळूया सारे नियम, करू वाहतूक सारे शिस्तीन.
भाऊ दारू नको,
हो जादा स्पीड नको,
भाऊ दारू नको,
जादा स्पीड नको,
जादा स्पीड नको, गाडी चालवू हो, गाडी चालवू आम्ही शिस्तीन, करू जीवाचं अमुच्या रक्षण.
रे भाऊ दारू नको.
गाडी चालवू आम्ही शिस्तीन, करू जीवाचं अमुच्या रक्षण.
गाडी चालवू आम्ही शिस्तीन, करू जीवाच अमुच्या रक्षण.
चला पाळूया सारे नियम, करू वाहतूक सारे शिस्तीन.
चला पाळूया.
वा, खूप सुंदर. मला असं वाटतं की लोकांना अपिलिंग होणारी जी गोष्ट असते ती म्हणजे कथा आणि गाणं.
हो.
ह्या माध्यमातून जर आपण लोकांपर्यंत पोहोचलो तर ती गोष्ट लोकांना लवकर ॲक्सेप्ट होते आणि आपलं हे काम निश्चितच खूप चांगलं आहे.
हो.
रस्ता वाहतुकीच्या संदर्भात फक्त पोवाडाच नाही तर जे रिक्षावाले आहेत किंवा पादचारी आहे त्यांना सुद्धा जागृत करणं खूप आवश्यक असतं किंवा हेल्मेटची सक्ती असू देत, त्याबद्दल काय सांगाल संग्रामजी?
हो. हो. हो.
बघा, असं आहे की बेशिस्त वाहतूक आपल्याला माहिती आहे की दिवसेंदिवस लोकसंख्या वाढते आहे, वाहनं वाढतात आहे आणि यातून अपघात घडतात आहे, कुटुंबची कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. आणि अशा वेळेस असं म्हणतात की प्रत्येक गोष्ट ही काही स्वतःच्या चुकांमधून शिकायची नसते.
हं.
बऱ्याचदा आपल्याला या संदर्भात संधी असते की दुसऱ्याच्या चुकांमधून आपण शिकलं पाहिजे.
हं.
आणि त्या दृष्टीने जेव्हा आपण अपघात बघतो, ते अपघात का घडलेत, तर हेल्मेट घातलं नाही, ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलणं, असे वेगवेगळे ज्या काही गोष्टी चुका होतात, नियमांचं पालन केलं जात नाही, या दृष्टीने ते अपघात होतात. तर याच्यातून शिकलं पाहिजे. कारण असं असतं की कुठल्याही शहराची वाहतूक व्यवस्था कशी आहे त्यावरून तिथल्या नागरिक कोणत्या लेव्हलचे आहेत, कोणत्या पद्धतीचे तिथले आहेत, याचा देखील तिथे आपल्याला अनुभव येत असतो.
हं.
आणि म्हणून नागरिकांनी पण या संदर्भात काळजी घेतली पाहिजे. भारतामध्ये दोन लाख मृत्यू होतात, म्हणजे एवढं मोठं प्रमाण झाल्यावरही मृत्यूचं आपण जर त्यातून बोध घेणार नसू तर मग खूप कठीण होईल. आणि त्या दृष्टीने आम्ही ही जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. पोवाड्याच्या माध्यमातून शाळा असतील, कॉलेज असतील, रिक्षा चालकांची मीटिंग्ज असतील, ह्या वेगवेगळ्या विषयांवर आम्ही भेटून त्या संदर्भात नियमांचं पालन करण्याच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. कारण मी नेहमी असं मानतो की प्रत्येक गोष्टची जबाबदारी ही सरकारची किंवा प्रशासनाचीच आहे का? एक जबाबदार नागरिक म्हणून आपली देखील तेवढीच जबाबदारी आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही रस्ता सुरक्षेच्या संदर्भात या विषयावर काम करत आहोत.
संदीपजी, ह्या बरोबरच एक महत्त्वाचा विषय आपण कव्हर करता तो म्हणजे रक्तदान शिबिरं.
हो.
किती वर्षापासून आपण ही रक्तदान शिबिरं आयोजित करत आहात आणि ह्याला प्रतिसाद कसा असतो?
गेल्या पाच वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत आणि याला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळतो.
बरं, रक्तदान शिबिर का घ्यावं? तर आम्ही रस्ता सुरक्षेत ज्यावेळेस काम करायला लागलो त्यावेळेस आम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की अपघात झाल्यानंतर सगळ्यात पहिली जर काही गरज असेल तर ती आहे ते रक्ताची, कारण रक्त भेटत नाही. आणि मग आम्हाला असं जाणवलं की जर रक्तदान शिबिर जर आपण आयोजित केले तर त्या माध्यमातून एक आपल्याला एक लिस्ट बनवायची आहे आणि त्याद्वारे आपल्याला त्या रक्तदात्याचा नाव, मोबाईल नंबर, रक्तगट अशी एक लिस्ट जर आपण बनवली आणि जर ती जर आपल्याजवळ असेल तर ज्यावेळेस आपल्याला कळतं की एखादी अपघात झालेला आहे तर हॉस्पिटलमध्ये जेव्हा रक्ताची गरज असते तर ती ताबडतोब आपल्याला त्या रक्तगट तो अवेलेबल करून देता येतो. आणि म्हणून आम्ही रक्तदान शिबिर घेण्याची सुरुवात केली आणि आम्हाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद गेल्या पाच वर्षापासून मिळत आहे.
या संदर्भात मला एक गोष्ट नक्की रक्तदानाबद्दल सांगायला आवडेल की देशसेवा ही फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दोनच दिवशी जागृत होते असं व्हायला नको. त्या दिवशी तर जागृत व्हायलाच पाहिजे, परंतु प्रत्येकजण हा काही सीमेवर जाऊन लढू शकत नाही. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून देशसेवा ही आपण आपल्या रोजच्या दैनंदिन कृतीतून देखील करता येऊ शकते. या संदर्भात बऱ्याच गोष्टी आहेत, जसं आपला परिसर स्वच्छ ठेवणे, स्वदेशी वस्तूंचा वापर करणे. आजचं जर आपण वातावरण बघितलं तर भारत आर्थिक महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे, पण आपण त्याबरोबर सर्वसामान्य नागरिकांनी देखील स्वदेशीचा वापर जर केला तर आणखीन आपल्या देशाला हातभार त्या दृष्टीने लागू शकतो. व्यसनाधीनतेपासून तरुणांनी दूर राहिलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या कृतीतून देखील देशप्रेम व्यक्त होऊ शकते. आणि हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही सव्वीस जुलै कारगिल विजय दिन, सव्वीस अकरा मुंबई बॉम्बस्फोट शहीदांच्या स्मरणार्थ, असे जे देशसेवेसाठी ज्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं आहे त्यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिरांचं आयोजन गेल्या पाच वर्षापासून करत आहोत. आणि त्यानंतर आम्ही जिथे जिथे कोणाला गरज असेल तर रक्तपेढ्यांशी संपर्क करून, कोणाची जर आर्थिक कुवत नसेल रक्तपिशवी खरेदी करण्याची तर त्या ठिकाणी आम्ही प्रतिष्ठानतर्फे ती मदत आम्ही करतो.
रस्ता वाहतुकीबद्दल आपण खूप सुंदर पोवाडाच्या आम्हाला एक झलक दाखवली, तसं रक्तदानाबद्दल देखील आपण पोवाडा निश्चितच आपल्याजवळ तयार असेल तर त्याचेही आम्हाला छोटीशी झलक ऐकायला नक्की आवडेल.
नक्की नक्की. करूया रक्तदान चला, हीच खरी ईश्वर सेवा. करूया रक्तदान चला, हीच खरी ईश्वर सेवा. मानवतेचा धर्म स्वीकारू, मानवतेचा धर्म स्वीकारू, रक्तदान करूया.
करूया रक्तदान चला, हीच खरी ईश्वर सेवा. करूया रक्तदान चला, हीच खरी ईश्वर सेवा. जाती धर्म जरी असती अनेक, रंग असे रक्ताचा एक. जाती धर्म जरी असती अनेक, रंग असे रक्ताचा एक. हीच अभिनव या संस्कृती, हीच असे खरी श्रीमंती.
एकजुटीची मशाल घेऊन
आ आ एकजुटीची मशाल घेऊन रक्तदान करूया, रक्तदान करूया, करूया रक्तदान चला, हीच खरी ईश्वर सेवा.
वा वा वा, खूप सुंदर, मंत्रमुग्ध झाल्यासारखं होतं आहे आणि या माध्यमातून खरंच लोकांना जर संदेश दिला तर निश्चितच त्याचा परिणाम खूप सकारात्मक असा मिळत असेल. मला सांगा संग्रामजी, हे सगळं कार्य करताना सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे आर्थिक. आर्थिक बाबींची पूर्तता आपण कशी करता?
बघा, सगळ्यात महत्त्वाचं असं की आमच्या उपजीविकेचे साधन आमच्या दोन पिढ्यांनी शाहिरी केली, परंतु आम्ही शाहिरी ही परंपरा जतन करण्याबरोबर आम्ही व्यावसायिक देखील आहोत.
हं. हं.
आम्ही जळगाव शहरामध्ये काही आयुर्वेदिक औषधी कंपन्यांचे डिस्ट्रीब्युटर आहोत, सुपर स्टॉकिस्ट आहोत. त्यामुळे आमचा उपजीविकेचा हा भाग नाही, याच्यातून कुठलंही हे सामाजिक काम करायचं आहे.
हं.
त्यामुळे व्यवहारातून जे आम्ही असं ठरवलेलं आहे की जो काही प्रॉफिट होईल आम्हाला व्यावसायिकातून, त्याच्यातून वीस टक्के भाग हा आम्ही समाजकार्यासाठी बाजूला करणार.
हं. वा.
आणि असं प्रिन्सिपली असं ठरवल्यामुळे आणि नक्कीच जेव्हा आमची कामं जनतेसमोर मांडतो आहोत तर काही आर्थिक देणग्या देखील आम्हाला जनतेतून, समविचारी लोकांकडून आम्हाला मिळतात आहे आणि त्या दृष्टीने आम्ही हा ताळमेळ घालण्याचा प्रयत्न करत आहोत.
हं, हं, हं. वा, खूप सुंदर. मला सांगा संग्रामजी, हे सगळं करत असताना आपल्याला अनेक लोकांचं सहकार्य आणि सहभाग अपेक्षित असतो, याबद्दल काय सांगाल की अजून आपल्याला लोकांनी ह्या कार्य आपल्या ज्या प्रतिष्ठानाला आहे किंवा आपल्या सामाजिक कार्याला आहे जोडलं जावं यासाठी आपण काय करता किंवा कशा प्रकारे लोक जोडली जात आहेत?
बघा, मला या ठिकाणी एक गोष्ट अगदी आवर्जून सांगायला आवडेल की आजकाल जनता खूप सुज्ञ झालेली आहे.
हं.
जनतेला चांगलं काम करणारी लोकं आणि ज्याला आपण शोबाजी म्हणतो अशी लोकं कळतात.
हं, हं. हो.
आणि जेव्हा आम्ही हे सगळं काम करतो तर हे सगळं जनतेला कळतं की लोकशाहीर सखाराम जोशी प्रतिष्ठानतर्फे जे काम करतात आहेत, करत आहेत, हे निस्वार्थ बुद्धीने हे काम चालू आहे. आणि जेव्हा हे लोकांना कळतं की अशा पद्धतीने रस्ता सुरक्षेच्या संदर्भात असेल किंवा मनोरुग्णांच्या संदर्भात असेल, रक्तदान शिबिराच्या संदर्भात असेल, हे काम जेव्हा लोकांना जनतेपर्यंत कळतं आहे, आता आपल्या माध्यमातून आणखीन काही लोकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत, तर हे जेव्हा लोकांना कळतं त्यावेळेस काही चांगली मंडळी, समविचारी मंडळी, ज्यांना खरोखर हे काम आवडतं आहे अशी लोकं आमच्याशी जुळतात आहे.
हं, हं.
दिवसेंदिवस ही प्रमाण वाढतं आहे की आमच्याशी लोकं जुळतात आणि आमच्या कार्यात आम्हाला हातभार लावण्याला मदत करतात.
हं, हं.
तर त्या दृष्टीने त्यांचा सहभाग आम्हाला मिळतो आणि आम्ही हे काम पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत.
आज आकाशवाणीच्या माध्यमातून आपण श्रोत्यांशी संवाद साधत आहोत. या मुलाखतीच्या माध्यमातून आपण काय आवाहन कराल श्रोत्यांना?
बघा, एकच सांगेन की स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी, नात्यांच्या सुरक्षिततेसाठी तर सगळेच जगतात. खरं म्हणजे त्यात चूक पण नाही. पण ज्या मातीत आपण जन्मलो आहोत, ज्या मायभूमीने आपल्याला नाव, ओळख, शिक्षण हे सगळं दिलेलं आहे, त्या मायभूमीसाठी, समाजासाठी आपण काहीतरी दिलं पाहिजे. कारण हे संस्कार हे पाझरत पाझरत पुढच्या पिढ्यांमध्ये आपल्याला घेऊन जायचे आहेत. आणि आपण जर हे आज केलं नाही तर पुढची पिढी आपल्याला विचारेल की तुम्ही स्वतःसाठी जगलात पण समाजासाठी काय केलं. आज आपण ज्या शाळेत जातो, ज्या बगीच्यांमध्ये आपण खेळतो, ते कोणीतरी करून ठेवलेलं आहे. कोणीतरी समाजाचा पुढच्या दृष्टीने विचार केला म्हणून आज आपल्या मुलाबाळांना आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो. तर हाच उद्देश या ठिकाणी आमचा देखील आहे. आणि त्या दृष्टीने सगळ्या समविचारी लोकांनी या माध्यमातून मी आवाहन करेल की आम्हाला या मनोरुग्णांच्या पुनर्वसनासाठी, रस्ता सुरक्षेच्या कामासंदर्भात ज्या लोकांना या संदर्भात आवड आहे, रक्तदानाच्या संदर्भात, त्या सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांनी आमच्याशी संपर्क केल्यास आपण एक चांगलं या संदर्भातलं मोठं काम आपण करू शकू. आज छोटंसं काम आपण करतो आहोत, याला मोठं स्वरूप, वटवृक्षासारखं स्वरूप देण्याची इच्छा आहे, ती आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने व्हावी असं या ठिकाणी मी आवाहन करेन.
खूप छान संदीपजी आणि संग्रामजी, आज आपण स्पंदन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या प्रतिष्ठानाचा आणि आपल्या कार्याचा परिचय अतिशय सुंदर संवादातून आम्हाला करून दिला. निश्चितच आपलं हे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे, ऊर्जादायी आहे. नमस्कार, धन्यवाद.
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 श्रोते हो, आत्ताच आपण लोकशाहीर सखाराम जोशी प्रतिष्ठान जळगाव यांच्या माध्यमातून सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेले संग्राम जोशी आणि संदीप जोशी यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं या कार्यक्रमात. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, कार्यक्रमात आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.